गेल्या नऊ दिवसांपासून सातवा वेतन आयोगाच्या प्रमुख मागणीसाठी महापालिका कर्मचाऱ्यांनी उपोषण सुरू केलं आहे मनपा कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाची आमदार संग्राम जगताप यांनी गांभीर्यानं दखल घेत कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईत ठाण मांडलंय तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावलाय मंगळवारी उशिरा प्रस्तावानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांना दिली तसेच आमदार जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडले गेल्या आठ वर्षांपासून महापालिका कर्मचाऱ्यांनी सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी लढा उभारला आहे त्यासाठी अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार केला निवेदन दिली पाठपुरावाही केला दरम्यानच्या काळात महापालिका कर्मचाऱ्यांचा सा सातवा वेतन आयोगाचा सा प्रश्न मार्गी लागावा यासाठी ऑक्टोबर दोन हजार मध्ये कर्मचाऱ्यांनी लॉंग मार्चही काढला होता परंतु त्यानंतर सरकार दरबारी बैठका होऊनही प्रश्न मार्गी न लागल्यानं महापालिका कर्मचारी बाबासाहेब मुदगल जितेंद्र सारसर बाबासाहेब राशीनकर यांनी उपोषण सुरू केलंय उपोषणाला महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी कामकाज बंद ठेवून पाठिंबा दिला होता दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चाललाय तर दुसरीकडे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत आहे लाईट पाणी स्वच्छता साफसफाई बंद ठेवण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला होता दरम्यान महापालिका कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची गांभीर्यानं दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी मुंबईत ठाण मांडलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महापालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा केला मंगळवारी उशिरा मनपा कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगाच्या प्रस्तावावर स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या नऊ दिवसापासून महानगरपालिकेच्या आमच्या कामगार बांधवांनी सातवा वेतन आयोग लागू झाले पाहिजे याच्याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बाबासाहेबजी मुदगल असतील जितूभाऊ भाऊ सारसर असतील जी असतील या तिघही मान्यवरांनी सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्रार्थनिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील सामाजिक संघटना असतील कामगार संघटना असतील या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती आणि याच्याकरता एक वर्षा दीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळे हा विषय पुढे जाऊ शकला नाही पण डांगे साहेबांनी ज्या वेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियननी त्यांचा पाठपुरावा केला हे प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाकडे पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली तिथेही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदर अनेक वेळा जाऊन आले उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढे पाठवण्यात आला आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री महोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सई झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडवण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमचे सर्व कामगार बांधवांना विनंती केली आता तुमचा प्रश्न मार्गी का तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे आणि त्यांनी देखील करता आज उपोषण सोडलेलं आहे पण खरं तर हा प्रश्न सर्वसामान्य कामगार बांधवांचा होता की ज्यांनी कोविडच्या काळामध्ये कचरा उचलण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये लाईट लावण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये पाणी सोडण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये पडल ते काम केलं वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम केलं घर टू घर संरक्षण केलं त्याच्यानंतर जिथं परिसर क्वारंटाईन असेल तो परिसरामध्ये थांबणं ड्युट्या करणं फवारण्या करणं असे वेगळेवेगळे प्रश्न या सर्व कामगार बांधवांनी सोडण्याचं काम हे कोविडच्या काळामध्ये देखील केलं आहे संकटकालीन परिस्थितीमध्ये देखील केलंय आज देखील पाऊस आला तरी हे लोक रस्त्यावरती असतात कुठलाही प्रश्न उपस्थित आता रस्त्यावरती असतात पण यांच्याकरता हा प्रयत्न करणं हा सर्वांचं प्रथम कर्तव्य होतं आणि ती भूमिका कामगार युनियन पासून आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी देखील बजवली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील याच्यामध्ये सकारात्मक दर्शवली आहे पण हा सगळा प्रश्न पुढे जात असताना आज खरतार कामगारांच्या संघटनेचा विजय आहे कामगारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि हा प्रश्न सर्वसामान्य कामगारांचा आज मार्गी लागला त्यामुळे निश्चित प्रत्येकाने आनंद व्यक्त केला आहे मी कामगार संघटनेचं मनपूर्वक हा प्रश्नाला मार्गी लावल्याबद्दल अभिनंदन करतो आम्ही गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणासाठी अहमदनगर महापालिकेच्या दारामध्ये बसलेलो होतो आमची एकच मागणी होती की आमचं सातवेत मंजूर करावे आम्ही गेल्या दहा अकरा महिन्यापासून पंधरा महिन्यांच्या संपर्कात होतो त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळत होतं त्यांनी जो आमचा लाँग मार्च थांबून आम्हाला जे माघारी आणलं त्याचा त्यांनी आज शब्द पूर्ण केलेला आहे व त्यांनी आज आमचा सातवेतून मंजूर झाल्याची आज इथे घोषणा केलेली आहे त्यामुळे आज आम्ही त्यांच्या हस्ते इथलं अमरण उप संपवलेलं आहे मी भायच्या बाबत जास्त बोलणार नाही पण मला एकच सांगायचं आहे भाय्यांच्या बाबतीत या नगर शहराच्या दृष्टीने सांगतो हो। माझे स्वतःचे अनुभव सांगतो तुमच्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून सुखादुखात तर सर्वच भाईया सुखादुखात तुमच्या सर्वच भाय्या येतील पण संकटात येतील फक्त संग्राम भाईया दुसरं कोणीही तुमच्या संकटाला धावून येणार नाही फक्त संग्राम भाईया येतील हा माझा स्वतःचा अनुभव आहे महापालिका कामगार युनियनचा अनुभव आहे महापालिका कामगारांचा अनुभव आहे म्हणून मी सर्व महापालिका कामगारांच्या वतीने व आमच्या युनियनच्या वतीने सर्वांच्या वतीने माननीय संग्राम भाई जगताप यांचं खूप ऋणी आहे त्याचबरोबर आम्हाला आंदोलनात माननीय आमचे आयुक्त साहेब डांगे साहेब यांनी पुष्कळचं सहकार्य पुष्कळचं म्हणजे त्याला सीमाने इतकं सहकार्य केलेलं आहे त्यांनी त्यांचाही मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो व माझ आता जास्त बोलण्याचा मला दम लागू राहिलेला आहे त्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही धन्यवाद